तुम्ही कपाळाला लावायला केमिकल कालवलेलं कुंकू आणतात, आता घरची घरी बनवा natural कुंकू. हे ताटलीमध्ये ना अर्धी वाटी हळद घालू, एक चमचा खायचा सोडा, याला पाच मिनिटं चांगलं मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये एक लिंबू पिळू, याला आहे ना आता चांगलं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये एक चमचा तूप घालू आणि तूप पण गावरा नाही. याला आहे ना बुरशी नाही यावा म्हणून थोडासा कापूर घालू. सुगंधासाठी ना गुलाबजल घालू एक चमचा. मी ना दहा मिनिटं ही कुंकू हलवून घेतल्यानंतर बघा ना किती लाल जरद झालंय. ही कुंकू आहे ना थोडं सुकलं ना मग असं स्वच्छ बरणीत भरून ठेवायचं. असं तयार करा आणि ती वापरा, आणि त्यांनी काही कपाळाला डाग बीग काही पडत नाही. तर तुम्हाला.